सोलापूर बंदच्या दरम्यान प्रत्यक्ष दगडफेक करणाऱ्या 42 आंदोलनकर्त्यांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त mahadevtanbde यांनी दिली. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सोमवारी सोलापूर बंद पुकारण्यात आला होता. त्यांना विविध संस्था, संघटना, समाजाने पाठिंबा दिला होता. त्यांचा बंद 100% यशस्वी झाला. त्यामुळे त्यांनी रस्त्यावर उतरण्याची गरज नव्हती. मात्र काही हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांनी shivajichow, नव्वेस पोलीस चौकी, जुना पुणे नाका या 3 ठिकाणी दगडफेक केली. यामध्ये 3 पोलीस वाहने आणि एका खासगी वाहनाचे नुकसान झाले आहे. 2 हॉटेलच्या काचा फुटल्या आहेत. या बंदमध्ये एकूण 75 हजाराचे नुकसान झाले आहे. आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या 180 जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करून सोडून दिले. पोलिसांनी सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांवर दगडफेक केल्यामुळेच विविध भागात तपासणी करून अनेकांना ताब्यात घेतले. सध्या सोलापुरातील परिस्थिती शांत आणि पूर्णपणे नियंत्रणाखाली आहे, असेही पोलीस आयुक्त तांबडे म्हणाले.
बंदोबस्ताचं चोख असं नियोजन केलेलं होतं. असं असतानाही या संघटनेचे काही पदाधिकारी shivajimaharaj पुतळ्यासमोर जमून घोषणाबाजी करत होते. त्यांना पोलिसांनी बंदोबस्तावरील पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला. शांततेमध्ये घरी निघून जाण्याबद्दलचं आव्हान पण केलं होतं, परंतु त्यातील काही कार्यकर्त्यांनी दगडफेक केली आणि वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. नागरिकांना त्रास होऊ नये आणि प्रकरण चिघळू नये म्हणून पोलिसांनी तातडीने कारवाई करून त्यातल्या काही लोकांना पिटाळून लावलं आणि काही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. सकाळी दुकानं बंद करण्याचा प्रयत्न करत असताना काही लोकांना ताब्यात घेऊन डिटेन करण्यात आलं होतं आणि ज्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या आणि खाजगी वाहनावर दगडफेक करून त्यांच्या काचा फोडलेल्या आहेत अशा कार्यकर्त्याविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचं काम चालू आहे. शहरामध्ये एकंदरीत शांतता आहे, परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाखाली आहे आणि सर्व व्यवहार आता सुरळीत सुरू झालेले आहेत. कोणत्याही इसमाला यामध्ये काही महत्त्वाची अशी मोठी जखम वगैरे झालेली नाही. वाहनांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं नाही, किरकोळ नुकसान झालेलं आहे 4 वाहनांचं आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे. एकूण 42 लोकांविरुद्ध दगडफेक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचं काम चालू आहे. 180 लोकांना डिटेन करण्यात आलं होतं, त्यांना आता शांतता प्रस्थापित झाल्यानंतर नियमानुसार सोडण्यात येईल. या निमित्ताने मी सोलापूर वासियांना असं आवाहन करतो की शहरामध्ये चोख बंदोबस्त लावलेला आहे, कोणीही काही घाबरून जाण्याचं कारण नाही. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे, आपल्या शहरामध्ये शांतता आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही.